मित्रांनो, म्हणजे हे गहू पेरला होता ना, तेव्हा मी एक व्हिडिओ बनवून टाकला होता. व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का गहू पेरताना वरम छोटे घ्या, हं? म्हणजे जास्त गहू बसेल. पण काही मित्राचे कमेंट आले होते का नाही ते वरम फुटून जाता, अं, पाणी भरताना म्हणजे जास्त दिवस राहत नाही आणि जास्त जवळ मारून घेतला का मग ते म्हणजे जे तास राहतो ना गव्हाचा तो दबतो, असं काही खूप जणांचं म्हणणं होतं. पण तसं काहीच नाही होत. हे बघा, हा गहू मी पेरलेला आहे बरं का, हे वरम आहे. आता याला पाणी तर भरणं चालूच आहे ना. हे पहा, हा शेवटचा तास आहे, दबला आहे का? नाही दबला, बरोबर आहे. हे बघा, अरे म्हणजे वरम किती छोटे आहे. आणि तुम्हाला म्हणजे दुसरे वरम पण दाखवतो मी, दुसऱ्याने पेरलेले. हे मी पेरलेला गहू आहे. हे बघा, बघा वरम म्हणजे सगळे वरम सेम आहे, म्हणजे जास्त जागा नाही सुटत. एवढीशी जागामध्ये म्हणजे थोडीच जागामध्ये वरम बनतो आणि गहू म्हणजे पूर्ण याच्यात राहतो. म्हणजे जास्त सोडलं लोक डायरेक्ट दीड दीड फुटाचे वरम घेता. दाखवतो तुम्हाला मी. हे आपला गहू आहे, हा मी पेरलेला आहे बरं का. दुसरा पेरलेला गहू दाखवतो की किती मोठे वरम राहता. हे छोटे वरम असल्यामुळे फुटत गिटत काही नाही, फक्त उंच घ्यावं लागतं. हे बघा, हे दुसऱ्या ट्रॅक्टरवर पेरलेले आहे, म्हणजे शेजारीच आहे, तुम्हाला दाखवायला बरं पडत. त्याचे वरम पहा आणि आपले वरम पहा. चला तिथं जाऊन दाखवतो. बघा वरमाची जागा बघितली. हे पहा, आता या वरमावर डायरेक्ट असा आडवा पाय पण ठेवला ना तर दोन पाय बसतील, एक आणि दोन, आणि हा तिसरा पण बसेल. इतके मोठे वाले वरम आहेत. मग ते म्हणजे गहू कम होतो ना, ह्याच कारणामुळे गहू कम होतो, कारण का जास्त जागामध्ये वरम असल्यामुळं. म्हणजे आता समजा हे तीन वरमात एक आरी होऊन जाईल. बघा किती जागा सुटलेली आहे, ही पण बघा. आणि गहू पहा किती आहे, जागा पहा केवढा आहे. सगळे वरम आणि आपले पण दाखवतो. हे बघा आता किती मोठं वरम आहे. ट्रॅक्टरवाल्याचं काम असतं म्हणजे मोठं वरम टाकलं का लवकर पेरणं होतं. म्हणजे मी खूप ट्रॅक्टरवाला आहे, कारण का जास्त जागा सुट्टी सणासण पेरणं होतं. वरम छोटे घेतले तर थोडा थोडासा टाईम लागतो की जास्त टाईम नाही लागत. हे बघा, हे आपले वरम आहे आणि हा आपला गहू आहे. बघा किती मोठा वरम आहे. हे पहा, हा वरम बघा, पहा याच्यावर पण पाय ठेवून दाखवतो. हे पहा, एकच पाय, एकच पायाचं वरम आहे. म्हणजे सहा इंच किंवा सात सात आठ इंचाचं वरम आहे. दोन दोन फुटाचे वरम नाही करायचे, सगळे वरम सारखे आपले असं नाही. हे बघा किती मिळायला गहू आहे, म्हणजे ह्या गावाला हा गहू लागतोय लगे. हे बघा, ह्या आरीतला गहू, ह्या आरीतला गहू, सगळे वरम सारखेच आहे. आणि गहू बघा कसा आहे, पहा. हे पहा, फुटत विटत काही नसतं भाऊ, काही आऱ्या विऱ्या फुटत नाही. फक्त गहू म्हणजे जितका जवळजवळ ये वरम येईल तितकं जास्त आवरेज येईल.
असा फरक असतो. माझं चालू आहे पाणी भरणं. तुमचं काय काम चालू आहे सांगा मला कमेंटमध्ये. आता ट्रॅक्टर विक्टर बंद आहे आपले, आता तेच नाव टेला चालू करू, दुसरं काही कामं नाही आहे. अद्रकवर जायचं होतं पण खूप ट्रॅक्टर तिथं नाही परवडत त्या भावात, म्हणून नाही गेलो. तरी पाहू, नसलं काम तर जाऊ. पण आता म्हणजे लहान भावाचं लग्न धरलेलं आहे, त्याचे पण कामं आहे, त्या कारणामुळं घरचीच कामं आवरावं लागेल. ठीक आहे, काही प्रश्न असेल तुमचे ते विचारा. काही मित्रांचे कमेंट होते का रोटावेटरचे व्हिडिओ टाका. भाऊ आता रोटावेटरच नाही लोकांकडे विक्रीचे, मी कुठून टाकणार आहे? पण जाणार आहे मी एकाकडं आहे, म्हणजे अजंठा साईडला, म्हणजे ते फक्त रोटरचे धंदे करतो तो माणूस, डीलर आहे तो. त्याच्याकडं सहा का सात रोटर आहे चांगले चांगले कंडिशनमध्ये, ते व्हिडिओ टाकतो मी. चला तर बाय मित्रांनो मग.